संदर्भात उद्या मनोज जरांगे यांच्या उपस्थितीमध्ये हिंगोली शहरातून जनजागृती शांतता रॅली निघणार आहे. याच पार्श्वभूमीवर हिंगोली शहरातल्या चौका चौकात मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करण्यात आली आहे आणि पोलिसांचा चोख बंदोबस्तही या रॅलीसाठी ठेवण्यात आला आहे.
समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये जनजागृती शांतता रॅलीची घोषणा केली आणि या रॅलीला उद्यापासून हिंगोली जिल्ह्यातून सुरुवात होणार आहे. हिंगोली शहरामध्ये या रॅलीची जय्यत तयारी करण्यात आली आहे. आपण पाहू शकतो मोठमोठाले असे बॅनर हे या हिंगोली शहरामध्ये आपल्याला झळकताना पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीला उद्या सकाळी अकरा वाजता सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि ही रॅली थेट इंदिरा गांधी चौकामध्ये जाऊन या रॅलीचं रूपांतर भव्य अशा सभेमध्ये होणार आहे. या रॅलीमध्ये मराठा समाजाने एकूण बाराशे स्वयंसेवक जे आहेत ते या रॅलीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियुक्त केले आहेत. यामध्ये एकूण हजार पुरुष असतील तर दोनशे महिला स्वयंसेवक या रॅलीमध्ये या रॅलीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियुक्त केले आहेत. आरोग्य विभागाच्या वतीने या रॅलीमध्ये आरोग्याच्या दृष्टिकोनातून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सोळा आरोग्य पथकं देखील तैनात करण्यात आलेत. या हिंगोली शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली जाते आणि उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे पाटील यांची रॅली हिंगोली शहरामधून निघणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या हिंगोली जिल्ह्यातल्या संपूर्ण तालुक्यातील मराठा बांधव जे आहेत ते एकजुटीने या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. अंदाजे दोन ते तीन लाख मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी होतील असा दावा सकल मराठा बांधवांच्या वतीने करण्यात येतोय. तेव्हा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील जनतेला काय संबोधित करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Dinesh Kulkarni, N D T V Marathi, Hingoli.